आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
एबी फाउंडेशनच्या वतीने दिंडीतील वारकऱ्यांची करण्यात आली आरोग्य तपासणी. धुळे शहरातील हिंदू एकता चौक येथे एबी फाउंडेशन व कान्हादेश वारकरी संप्रदायाच्या वतीने होळ ते पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांच्यासाठी आरोग्य आयोजन करण्यात आले होते. तसेच वारकऱ्यांसाठी पावसाचा बचाव करण्यासाठी कान्हादेश वारकरी संप्रदायाच्या वतीने प्रत्येक वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आले. यावेळी वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी हिरामण गवळी, सुनील वाघ तसेच पदाधिकारी व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मेडिकल एबी फाउंडेशनच्या वतीने आम्ही त्यांना सांगितलं आणि महाराष्ट्र शासनाचा नियमच आहे की ज्या वारकरी जात असतील त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी औषधोपचार या ठिकाणी ज्यांना कुणाला असं वाटत असेल की आपला ECG केला पाहिजे त्याची व्यवस्था ठेवलेली आहे. या ठिकाणी चालत असताना आपल्याला पायी चालत असताना कुणाला त्रास होत असेल त्याच्यासाठी गोळ्या औषधं या ठिकाणी एबी फाउंडेशनचे येथील संचालक कमलेश भाऊ देवरे यांच्या माध्यमातून तसेच आमचे डॉक्टर सेलचे प्रमुख श्रीयुत योगेशजी पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण परमपूजनीय महाराज श्री दोदो अण्णाजी त्याचप्रमाणे सर्व वारकरी माता बंधू भगिनी या ठिकाणी आले, त्यांचं मी कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आणि ज्यांना कुणाला वाटत असेल त्यांनी तपासणी करायची असेल तर या ठिकाणी आपण एक अर्ध्या तासामध्ये तपासणी करूया. त्याचप्रमाणे रसपानही आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. चालक आहेत त्यांच्यासाठी कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने रेनकोटसुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे, तो आपण सर्वांनी घ्यावा. सुनील भाऊ वाघ, जिल्हा कान्हादेश वारकरी सेवा मंडळाचे सचिव, सर्व पदाधिकारी, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अगोदर आपण
सेवा मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र होळ ते पंढरपूर तीर्थक्षेत्रावर जाणाऱ्या परमपूजनीय श्रद्धेय वैकुंठवासी तुळशीराम बाबा महाराज यांना सुरू केलेल्या दिंडीचं स्वागत आज या ठिकाणी धुळे शहरात करण्यात आलेलं आहे. या दिंडीचे सर्वेसर्वा आणि चालक परमपूजनीय दुधवांना महाराज यांच्यासह जवळजवळ 150 ते 200 वारकरी आज धुळे जिल्ह्यातनं पंढरपूर क्षेत्राकडे पायी दिंडीसाठी रवाना होत आहेत. आज या दिंडीचं खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, शिरपूर तालुका, साक्री तालुका, धुळे तालुका या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना मंडळाच्या वतीने पावसापासून बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी रेनकोट देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुपभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून, एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व पायी जाणाऱ्या वारकरी बंधू भगिनींचं या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून मुक्ती व्हावी आणि त्यांची वाटचाल अत्यंत सुलभ व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना औषधोपचाराचं शिबिरसुद्धा या ठिकाणी कल्पेश भाऊ देवरे, कमलेश भाऊ देवरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व एबी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आदरणीय डॉक्टर योगेश पाटील यांचे सर्व सहकारी टीम यांच्या माध्यमातून तपासणी होऊन या ठिकाणी दिंडीतले सर्व वारकरी प्रस्थान करतील. मी खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने परमपूजनीय गोदूअण्णा आणि त्यांच्या सर्व वारकरी बंधूंचं, भगिनींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून या पांडुरंगाला या धुळे महानगरीच्या वतीने, सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांच्या वतीने विनंती की सर्वांच्या जीवनात सुखसमृद्धी, आरोग्यमय जीवन त्यांना सर्वांना लाभो यासाठी प्रार्थना पांडुरंगाकडे करावी अशी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि पुनश्च सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.